हॅलो, ते आमदार साहेब यायचे ते गावात. हा, त्यांना बा काय अडचण येऊन देऊ नका.
रुबाबदार वाढव तुमचा आकार, तुमचा वेगळाच असतोय तामझाम. सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम.
ए, आमदार साहेब आले ते. या आमदार साहेब.
अख्ख्या इंदापूर तालुक्यात एवढा सरपंच आपल्याला अडाच आहे.
बसा बसा आमदार साहेब, बसा या. गाईज, जरा साईडला जाऊन उभा थांबा. आमदार साहेब, त्याला जरा साईडला लावा, आपल्याला बोलायचं जरा प्रश्न.
अहो, ती लय येड आहे. त्यानं माझ्यासाठी चार मर्डर टाकल्यात. मला सोडून ती कुठं जात नाही.
असं आहे का?
हा.
तेवढं निधीचा बघा की राव, गावातले हाल चाललेत आमच्या गावाचं.
अहो, गेल्या महिन्यात तुमच्या गावाला पंधरा लाख निधी सोडलाय. काय केलं तुम्ही?
अहो आमदार साहेब, विषय काय माहितीये का? आमच्या कार्यकर्ता मला हाय बायांचा नाद. आठ लाख तर नुसतं बायांनाच वयच गेलेत.
अरे, तुझ्या गावाला तीस लाख जर दिले तरी पुरायच ना. कसला असला सरपंच आहे तू?
का तुमच्या जेव्हा निवडून आले वय? गावातलं कामकाज करतो सगळं मी.
कसलं काम काज बाया
हे आमदार, लय चुकीचं बोलतोय तू.
हा. सरपंच, mind your language.
मग काय करणार आहे? उज्जवल दर्रेला.
आमदार साहेब.
अरे सरपंच आला वय रे.
ए, अरे ड्रायव्हर, गाडी कडे गावला येड आहे.